हे बघा दुधाची शेळ्या, हे बघा दुधाची क्वालिटी बघा, एकदम नरम क्वालिटीमध्ये.
एका टायमाला दीड लिटर दूध आहे.
एका टायमाला दीड का?
हो,
हे बघा मित्रांनो, एका टायमाला दीड लिटर. आणि दिवसाला कसं कसं काय राहील दूध वगैरे?
दिवसातून म्हणजे दोघे टायमाला तीन लिटर सहज निघणार ना.
तीन लिटर.
हो, हं.
बरं मित्रांनो, दोघं हे बघा ओल्या त्यांना शेळ्या घाण लागलेली संपूर्ण.
कारण की शेळ्या वल्ल्या आहेत त्या सर. हे बघा,
एका टायमाला मित्रांनो दीड एक दीड एक दीड दोन अडीच दोन अडीच तास दिवसाला अडीच तीन अडीच तीन मित्रांनो या ॲव्हरेज शेळीचं दूध धरून चालायचं. हे बघा एका टायमाला दीड म्हटलं म्हणजे दिवसाला तीन किंवा अडीच धरून चाला. खाऊ घातल्यावर हे वाढू पण शकतात. वल्ल्या शेळ्या धरलेल्या आहेत.
वल्ल्या झालेले खाऊ घालावं लागतील ना.
हां, खाऊ घालावं लागेल, गुळाचं पाणी पाजावं लागेल.
हो, गुळाचं पाणी वगैरे असं बघा.
हे बघा कशी काशी मित्रांनो, बघा तुम्ही. एक नमस्कार मित्रांनो, सायबू रावते यांची गाडी आलेली आहे, तुम्ही बघू शकतात माझ्या मागे. आत्ता सकाळी सकाळी सहा साडेसहा वाजता आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, पूर्ण क्वालिटी तुम्हाला उतरून दाखवतो कशी काय क्वालिटी आलेली गाडीमध्ये. कालचे जे व्हिडिओ मी तुम्हाला पाठवले त्याच्यामध्ये एक नंबर क्वालिटी दिसलेली आहे, पण तरीही आता आपण बघू कशी काय क्वालिटी आलेली आहे. तर सकाळचा नजारा बघा, एक नंबर आहे. सनराईज कुठे गेला? हे इकडे दिसणार नाही व्यवस्थित. नजारा एक नंबर वाटते. अरे हा पाटाची मित्रांनो जणून गेली बघा. हे बघा कशी जनली पाठ, क्वालिटी बघा एकदम.
बकरी आत
हे बघा ही पण जनलेली मित्रांनो, जनलेल्या शेळ्या भरपूर दिसतात इथं. सगळ्या दुधाच्या आहे. तुम्ही डायरेक्ट बच्चे लावून जरी घेतलं तर टेन्शन नाही, म्हणजे गाभण शेळी बच्चा मारायचं काम आणि प्रवासामध्ये काही विषय नाही. हे बघा ही पण जनलेली बघा कशी मोटर आहे, एक नंबर. हे बघा मित्रांनो एक नंबर क्वालिटी. ही पण बघा, हम्म ही गाभण होती. हे बघा ही पण दुधाची. हे बघा हे वस्तू बघा मित्रांनो, एक नंबर गाभण. हे बघा ती पण दुधाची, ही दुधाची क्वालिटी बघा. हे हे बघा मोटर, क्या बात आहे मित्रांनो, चालता येत नाही. एक नंबर. हे पण बघा दुधाच्या मित्रांनो, दुधाच्या शेळ्या एक नंबर चालू झालेल्या शेळ्या पण भरपूर आहेत. डायरेक्ट मित्रांनो तुम्ही दुधाच्या शेळ्या घेऊन जा, म्हणजे गाभण शेळी जाण्याचं काम तुमच्याकडे टेन्शन नाही. हक्काचे दोन बच्चे घेऊन जा.
हे बघा, कारण की आता जे येणाऱ्या शेळ्या या संपूर्ण दुधाच्या येतील इथून पुढे, गाभणं कमी होत जातील, तरी ही गाभणं आहेत. हे बघा अशी क्वालिटी अजून गाभणांची आहे बघा. या पाठी बघा मित्रांनो, केवढा भारी जोडा पाठींचा. ही जनली आहे, ती गाभण आहे, एक नंबर मित्रांनो. हे हे काय भो एवढी वस्तू, एक नंबर मित्रांनो. वस्तू बघा, नरम आहे, दावर वगैरे काहीच नाही आहे, नरम आहे, जनून गेले. हे बघा, तिला डायरेक्ट बसून खाऊ घालायचं काम तिला, तिला फिरवायचं काम नाही. हे पण बघा मित्रांनो, शेळ्या पूर्ण बुक्क्या झालेल्या आहेत, म्हणून बघा कशा लागल्या, कोल्हा वल्ला सगळं चालू देऊ राहिले, खा खात आहे, तुम्ही बघू शकतात. काव शेट किती माल आहे आपला?
अठरा मग.
आठ बकरी का? भरपूर जणून गेल्या हा ना, मस्त का, एक नंबर जनलेली क्वालिटी, एक नंबर वाटते मित्रांनो.
हा हा चांगलं.
बघा तुम्ही, बकरीला थोडी थंडी वाजते, कारण की वरून तसं नसतं, गुजरातमध्ये थंडी नाही आहे म्हणे. त्यांनी हे जे आले सांगत होते की आपल्या भागात नवापूरपासून इकडे थंडी आहे, नवापूर बॉर्डरपासून, बाकी गुजरातमध्ये गरम वातावरण तिकडे संपूर्ण, कारण की कंपनीज वगैरे जास्त असल्या कारणाने सिटी एरिया आहे ना, तो गरम कमी होतो. चला आता शेळ्या बघा, बघू शकतो एकदम बुक्या शेळ्या मित्रांनो. ज्यावेळेस तिकडनं भरल्या त्यावेळेस क्वालिटी एक नंबर होती. बघा हिला चालता येत नाही, ही डायरेक्ट बांधून ठेवायची कामाची मित्रांनो. बघा तुम्ही <laughs> हे वस्तू एक नंबर. <laughs> बघा ती चाल, हे बघा तिची मागची पण बघा मित्रांनो, एक नंबर. ती पण बघा मित्रांनो, दोन शेळ्या एक नंबर. ही बघा चालू गाडी जनलेली शेळी, ही पाठ चालू गाडी जनली. हे बघा, ही पण बघा, हे बघा, ही बघा, ही पण बघा मित्रांनो, दुधाच्या शेळ्या एकच नंबर शेळ्या दुधाच्या. ही बघा, ही पण कशी वस्तू, हिचे केस वगैरे काय कातरलेलं नाहीये हो. हे बघा, सकाळचा टाइम आहे, थंडी वाजते त्यांना पण. चालू गाडी चालल्या बघा, थंडीमुळे अशी थोडी अंगावर काठी येऊन जातात काही काही. चालू आहे खाणं चालू मित्रांनो. हे बघा, ही पाठ पण चालू झालेली आहे, पाठी भरपूर दिसून राहिल्या, चांगल्या पाठी दिसत आहे, क्वालिटी एक नंबर दिसते बघा कशी घाण चालू म्हणजे चालू जनलेली, चिक्का अजून तिथं काढलेलं नाही म्हणून म्हणजे तुमवायचा विषय नाही डायरेक्ट.
मित्रांनो, आता थोडा चरा आता चरा सोडल्या. आता बघा भुक्या शेळ्या आहेत, कसे चरताय बघा तुम्ही. हे असे कापसाचे मित्रांनो शेती ही संपूर्ण हे विकत घेत असतात पैसे देऊन. यांच्या शेळ्या चारून परत हे जे कापूस आहे, कापसाचे संपूर्ण झाडं रोपं हे यांना उपटून द्यावं लागतं, त्यांना पूर्ण वावर साफ करून द्यावं लागतं.
आले का मला फोन करा, लवकर या म्हणतो.
हे बघा कस्टमरांचे फोन चालू आहे वाटतं तिकडे.
गाडी उतरून गेली, उतरून गेली गाडी,
हा ऐ.
हे बघा
गाडी उतरून गेली म्हणत म्हणत गाडी उतरली आमची. औरंगाबाद माहित का राजपथला इंगे.
किती बच्चे असतील टोटल आपले?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस का मित्रांनो? टोटल पंचेचाळीस बच्चे आहेत. काही चारा खाणारे पण आहेत, काही दुधाचे वल्ले बच्चे आहेत, चालू बकऱ्या आणलेले आहेत. हे बघा जोडा कसा आहे एकदम, बघा जोडा. <laughs> पाड बोकड वाटतं. हम्म पाड. हे बुच्ची बघा, हे पण बुच्ची जोडा एका एका शेडीचा वाटतं.
बंद कर दूं क्या?
नाही,
हे बघा दोन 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 बच्चे का बकरींचे? सगळ्यांचे दोन दोन ना? दोनचं प्रमाण चांगलं आहे बकरींमध्ये.
दोन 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 दिले बघा, काय ते तीन दिले.
काय काय नाही तीन दिले हा.
हा
एक लयच कमी असतं पहिला पाठ हा, एकाने आली तर आली नंतर.
हा बस.
हा बघा प्रत्येक जोडा जोडा येऊ राहिला.
हे बघ, एक एक दोन्ही.
हा ही लगे उतरा लवकर साईड आहे पटापट.
ये मग, ये मग,
बघा मित्रांनो बच्चे बघा सगळे.
ये फाटे.
ही पाड हा मस्त पाड आहे कलर मध्ये. ही लय भारी अजून बच्ची. मित्रांनो टोटल पंचेचाळीस बच्चे आहेत. जर बच्चे तुम्हाला घ्यायचे असेल तुम्ही ते पण घेऊ शकतात. बाकी तुमच्याकडे गाई वगैरे असेल किंवा बाटलीचे असेल तर लगेच
पूरा बच्चे की एक गाड़ी भर लो, कोई दिक्कत ही नहीं आएगी.
चालेल. ठीक आहे, बस दाखव एवढे बच्चे मित्रांनो पंचेचाळीस.
बरोबर ते बी
हो हे पण
उद्या पाटा. हा पाटा आहे.
निकाल है फटाफट निकाल,
काढ पटापट काढ. हे मोठं बसतंय.
सब नीचे आएगा.
बच्चे होते बावीस.
बच्चे बारीक बारीक बकऱ्या जण
नाही होते बावीस आणि बघा चालल्या मग पंधरा.
आमच्या पाच सहा बकऱ्या जण गाडीत रात्री लालदा फोन आला, बापरे, पडली बकऱ्या जणू राहिल्या हो तोलावरच्या नुसत्या पाच सहा बकऱ्या जणू राहिल्या.
हे बी काढता बकरा चालल्या, बकराचे बच्चे बावीस होते.
मित्रांनो हे बघा, आता ही संपूर्ण दावण गाभणी शेळींची आणि एकदम डबल हड्डी शेळी म्हटलं तरी चालेल अशा शेळींची मित्रांनो ही दावण बांधलेली. आता शेळ्या कुठं चरल्या आहे ना, आता बघा तुम्ही शेळ्या कशा पावर करताय, तुम्हाला बघायला भेटेल. अगोदर तुम्ही चेहरा बट्टे बघा, शिंगडी बघा आणि शेळींचा जो कवडापणा आहे तो बघा तुम्ही. मग तुम्हाला एक एक शेळी देखील सोडून दाखवणार आहे मी. तर चला आता तुम्हाला मागून दाखवतो मी. शेट किती बांधल्या तुम्ही आता दावणीमध्ये?
या सोळा आहे शेठ.
सोळा बांधल्या का? किती आपल्याकडे गाभण अजून?
हो, अजून अजून दहा एक आपली आहे शिल्लक.
अजून दहा एक आहेत.
हो.
बरोबर. आपण आता एक पण विकलेली नाही याच्यात ना?
नाही, आता गाडी आली ना.
बरोबर, आता गाडी आली मित्रांनो, आता गाडी आली, एक पण विकलेली नाही आहे. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का म्हणजे शेळी फुटली का काय? सगळा माल जसा तसा आहे, तुम्हाला संपूर्ण माल दाखवतो मी. चला मला काय दाखवा तुम्ही शेळींच्या. हे बघा मित्रांनो, पक्की गाभण आहे. त्याच्यानंतर ही बघा, ही पण पक्की गाभण आहे.
हे.
हे बघा तोलावरची मित्रांनो, ही पण बघा तोलावरची. इकडे बघा, ही पण फुल तोलावरची मित्रांनो, ही लय पावर करेल. इकडे बघा, ही पण पाटच आहे पहिल्या हातामध्ये ती. हे बघा, ही पण घेईल मित्रांनो, महिन्यामध्ये जणून दिली पण. ही बघा, ही पण तोलावरची.
आलं बच्चा आलं. आलं.
हे बघा, बाकी तर बऱ्याच शेळ्या मित्रांनो जणून गेल्या गाडीमध्येच. काही सौदा दरम्यान जणल्या, सौदा झाल्यानंतर काही जणल्या. हे बघा, अजून चालूच आहे दिवसभरापासून शेळ्या. ही कच्ची, हां
कवळी आहे पण ती. हे बघा, हे तोलवरती.
हां, ही तोलवरची. हे बघा, हे पण, हे बघा तोलावरची. बघा मित्रांनो, काशी बघा एकदम साफसुथऱ्या. हे बघा, ही तोलावरची मित्रांनो, बघा कसा घालाय. ही कच्ची. हा चला मला एक सोडा बनल्या, सोडा मला शेळ्या सोडून दाखवा थोडा.
हे सोळा बांधले आता.
आता सोडून सोडून आपण माप दाखवू मित्रांनो, माप बघून घ्या आता. हे बघा माप शेळीचं, बघा कसं माप आहे, एकदम डबल हड्डी माप आहे मित्रांनो. अंगावचे केस काढले तरी पण पावर बघा शेळीचं. त्याच्यानंतर इकडे बघा अजून, या बघा एक नंबर.
ही बघा मित्रांनो तेलंगी, ही पण एक नंबर. माप बघा मित्रांनो, अंगावर जवान पाट आहे ना, हो ना, अंगावर ताकद बघा मित्रांनो तुम्ही कशी.
दोन्ही शेळी एकदम ती जवान पाणी एकदम. हो.
ही पण बघा, बघा पावर एक नंबर. ही पण बघा एकदम नवतरपणा आहे मित्रांनो.
तुलची
बघा नवा आहे, नवा माल आहे तो.
तुलची एकदम ती.
हो,
ती थोडी कच्ची आहे,
ही कच्ची. हां
पण दहा वर्षा बदलाचं काम नाही हिला.
हां, पहिल्यामध्ये जातो ना, पहिल्यामध्ये येते.
अशी पाहिजे. हो हो पहिले म्हणजे मी
ही पण बघा एक नंबर वस्तू.
ते पण पहिले नाही आहे,
हां, एक नंबर, मस्त वस्तू, एकदम भारी, एक नंबर वस्तू.
पहिले नाही एकदम.
हे बघा मित्रांनो, अजून मित्रांनो मोबाईल नंबर दिलेला आहे, घ्यायचा असल्यास लगेच कॉन्टॅक्ट करा, कारण की एकही माल वरचा फुटलेला नाही आहे, सगळा वरचा माल तुम्हाला इथं बघायला भेटतोय. हे बघा, आणि समोर आल्यावर मित्रांनो सौदा होऊ शकतो. फक्त गावरानीच्या किमतीत मागू नका, बरेच जण येतात लांबून आणि गावरानीच्या किमतीमध्ये मागत असतात.
बाजू पहिले
तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की काठेवाडी शेळी ही पंधरा हजाराच्या खाली भेटत नाही. तुम्हाला पंधरा ते वीसच्या दरम्यान तुम्हाला किंमत लावावी लागते. मग ती शेळी बघून क्वालिटी किंमत राहील, कशी क्वालिटी तशी किंमत तुम्हाला मोजावी लागेल मित्रांनो. पण पंधराच्या आत नाही भेटणार, भेटली तर लयच मग क्वालिटी डाऊन भेटेल, मग त्याच्यापेक्षा मग तुम्हाला गावरानी घ्यायला परवडेल. पण ही जर तुम्हाला घ्यायची काठेवाडी तर वरची क्वालिटी घ्यायची मित्रांनो, टॉप क्वालिटी, म्हणजे दूध दुधाला शेळी चांगली उतरेल. हे बघा, हे बघा बच्चा कसं एकदम मित्रांनो येईल वाढायची शेळी अजून. ही पण बघा अजून सगळ्या मित्रांनो डबल हड्डी शेळ्या, एकदम जाड शेळ्या मस्त. अंगावरती मांस बघा तुम्ही, म्हणजे आपल्या गावरानी बोकडपेक्षा जास्त मित्रांनो त्यांच्या अंगावरती मांस ताकद आहे. ही पण बघा, आता कुठंतरी शेळ्या चरून फिरून पाणी पिऊन आपल्या नजरेत बसतात होया. बघा एक नंबर. बघा आपण
छोटं तुझ्या बकऱ्यांना बाहेर.
क्या बात आहे, एक नंबर मित्रांनो बघा. आणि ही आता राहिली कलरमध्ये मित्रांनो. अजून या सोळा व्यतिरिक्त अजून दहा एक गाबणी, जे दावण छोटी पडली म्हणून बांधलेली नाहीये. बाकी टोटल अठ्ठावन्न साठ शेळींचं माप आहे.
बाकी बसल्या बघा, आराम करताय बाकी. चला आता थोडं दुधाच्या बांधू. हे बघा दुधाची शेळ्या, हे बघा दुधाची क्वालिटी बघा, एकदम नरम क्वालिटी मध्ये.
एका टायमाला दीड लिटर दूध आहे.
एका टायमाला दीड का?
हो.
हे बघा मित्रांनो, एका टायमाला दीड लिटर. आणि दिवसाला कसं कसं काय राहील दूध वगैरे?
दिवसातून म्हणजे दोघे टायमाला तीन लिटर सहज निघणार ना.
तीन लिटर.
हो.
बरं मित्रांनो, दोघं हे बघा ओल्या त्यांना शेळ्या घाण लागलेली संपूर्ण.
हं. कारण की शेळ्या वल्ल्या आहे ना त्या. हे बघा,
एका टायमाला मित्रांनो दीड एक दीड एक दीड दोन अडीच दोन अडीच तास दिवसाला अडीच तीन अडीच तीन मित्रांनो या ॲव्हरेज शेळीचं दूध धरून चालायचं. हे बघा एका टायमाला दीड म्हटलं म्हणजे दिवसाला तीन किंवा अडीच धरून चाला. खाऊ घातल्यावर हे वाढू पण शकतात. वल्ल्या शेळ्या धरलेल्या आहेत.
वल्ल्या झालेले खाऊ घालावं लागतील ना.
हां, खाऊ घालावं लागेल, गुळाचं पाणी पाजावं लागेल.
हो, वल्या पाणी वगैरे असं बघा.
हे बघा कशी काशी मित्रांनो, बघा तुम्ही एक नंबर क्वालिटी. हे बघा ही पण बघा मित्रांनो, हे बघा काशी वगैरे मित्रांनो. चालू गाडीचा माल आहे. प्रवासामध्ये मित्रांनो ट्रेसमध्ये असते, थक्यामध्ये शेळी असते, पाया जसं दूध सोडत नाही तरी पण बघा तुम्ही एकदम फिट होऊन गेला एकदम.
सकाळी पिल्लं पाहिले आम्ही.
हां, बच्चे पाजले असतील ना अजून पन्नास बच्चे.
पन्नास बच्चे आहे.
हां मग मित्रांनो बच्चे पण पाजले अजून.
हो, ते बच्चे उपाशी ठेवता येत नाही ना आपल्याला, कारण की वल्ल्या शाळेत चाललेल्या आहे त्या
हे बघा बरोबर, बच्चे लहान आहे ते
बच्चेला आणि भुकते होते बच्चे.
बरोबर.
हे बघा,
हे पण बघा मित्रांनो, हे एक नंबर बघा. हे बघा हां दोन लिटर एका टायमाला दोन देतील काय?
या शेळीला एका टायमाला दोन लिटर दूध आहे एका टायमाला. हो, ही शेळी.
एक नंबर, एक नंबर पावर आहे. हे पण बघा जबरदस्त.
हे बघा,
हां बरोबर. हे पण बघा अजून क्या बात आहे, घागर आहे डायरेक्ट.
ही आता जनली.
आता त्यांनी चालूच ते बच्चे.
हां, ते पिल्लू झालं.
हां
हां, अहो जाड पडेल नाही जाड नाही.
जार पडेल नाही चाला बरोबर. हे बघा मित्रांनो क्या बात आहे, इथं जार पडेल नाही अजून.
ही पण गाडीमध्ये जनली जाती, तिथे बी जाड पडला नाही अजून. हो.
बरं, ही पण चालू झाली दिसते इकडची पण.
हां, ही पण गाडी बघा, बोलली येऊन ती.
हो ना हो ना, गाडी जणलेली आहे बरोबर, ओली आहे बरोबर.
हे बघा, पूर्ण ओली येऊन ती. हो.
आता थोडा सोडून दाखवा मला दुधा शेळ्या. हे बघा मित्रांनो दुधा शेळी बघा, चाल बघा ओली झाली तिची पिल्लं तिकडे आरोड्या मारतोय, तिकडे गेली आता पिल्ल्याकडे गेली, सोडा गेला आपण.
हां, पिल्ल्याकडे गेली.
हे पण बघा, हे पण बघा सोडून माप बघा मित्रांनो, लांबपणा बघा शेळींचा, हाईट बघा. हे बघा क्या बात आहे बघा मित्रांनो, चालता येत नाही शेळीला बघा कशी लागली एकदम.
आता वाजले किती अजून टाईम आहे, संध्याकाळ भाजी.
आत्ताशी एक वाजू राहिले, अहो संध्याकाळ व्हायची, एक वाजले आत्ताशी तुमचे.
हां,
हे बघा
दोनची म्हशी ती.
हो ना, बघा आपण बघा मित्रांनो क्वालिटी, चाल बघा तुम्ही शेळींची. ही बघा चाल, एक नंबर चालता येत नाही बघा हिला. बघा कास कशी दाखवते, एक नंबर वस्तू. ही बघा अजून, ही पण बघा, क्या बात आहे. संपूर्ण शेळ्या सोडून सोडून दाखवतो तुम्हाला. हे बघा घागर, हे बघा चाल बघा कशी चालते. मित्रांनो जसं तुम्हाला सांगतो ना की गाभण जेव्हा तोला हरील दूध हरील तेव्हा चालता येणार नाही, तर अशी पोझिशन असते दूध आल्यानंतर चालता येत नाही शेळींना, एवढं दूध असतं शेळींमध्ये. हे बघा, हे आपण बघा
पहिल्या त्यापैकी
पहिल्या जापेमध्ये हा एवढी कास आहे खतरनाक, हा जबरदस्त कास आहे मित्रांनो. पहिल्या जापेमध्ये बघा कशी जबरदस्त आहे शिंगडी बघा, ती पाट आहे एकदम. हे पण बघा. आता आपण दुधाच्या दाखवल्या, दुधाच्या किमती काय असतील?
आता खाते घेतलं तर आपल्या पाहिजे ना पंधरा सोळा पंधरा सोळा बिगर पिल्ल्याची.
बिगर पिल्लाची पंधरा सोळा,
हो, आणि पिल्ल्याला घेतलं मग अठरा एकोणीस अठरा एकोणीस.
पिल्ले लावून घेतले तर अठरा एकोणावीस, दोन दोन पिल्ले असतील.
हां, तिच्या मागे दोन पिल्ले येतील. हां.
बिना पिल्लाची घेतली तर पंधरा सोळा, बच्चे लावून घेतले तर अठरा एकोणावीस.
हो, अठरा एकोणीस.
आणि गाभांची किंमत गाभांचंही अठरा आणि एकोणावीस.
गावांचा रेट तो आहे अठरा आणि एकोणावीस.
बरं, किती घ्यायला पाहिजे? दहा पाच दहा पाच अशा.
जर तुम्ही दहाच्या वरती घेतले काय तर अठरा फायनल आहे.
हां, अठरा फायनल आहे.
हां, जर पाच सहा म्हणलं तर मग एकोणीसच्या पुढे चालावं लागेल.
बरं चालतं, ठीक आहे.
असं आहे. म्हणजे ती आपली कशी की दहाच्या पुढे घेतल्या म्हणजे मग ती ऑफर आहे आपल्याला.
बरोबर बरोबर,
एक आणि दोन चिल्लर आपल्याला नाही पडत मग पंधरा सोळा द्यायला.
नाही परवडत. बरोबर बरोबर
बरं, कारण पिल्लाच्या नाही गाब नाही दुसऱ्या शाळे असा विषय आहे.
बरोबर, चालतंय, ठीक आहे. मित्रांनो एकही शेळी फुटलेली नाही, सगळ्या शेळ्या जसं तशा आहेत, तर तुम्ही घेऊ शकतात बिंदास, बघू शकतात. चालेल, ठीक आहे.
अजून भरपूर शाळे आम्ही दाखवले नाही.
हां ना, दावण आपली छोटी होती.
हां, गावाला लहान असल्यामुळे दाखवली नाही तर भरपूर शाळे याच्यापेक्षा वर भारी शाळे आपल्याला अजून.
बरोबर बरोबर, बच्चे पण विक्री असतात आपल्याकडे.
हो, कारण सत्तराची बकरी ना सगळे मागची बकरी.
हां ना, बरोबर.
हां, पिल्लं घरी.
हो हो,
हे
ठीक. फक्त बच्चे घ्यायचा तसे देऊन देशाल का फक्त बच्चे?
हो हो, पिल्लं पण द्यायचे आपल्याला. आपल्याला पन्नास पिल्लं आहे तिथं घरी.
बरं, फक्त बच्चे घेतात.
आलं गेले तर पन्नास बघता ना देऊन टाकू आपल्याला काही नाही, कारण की आमच्याकडे दुधाच्या शाळा चालते आता, कारण की आमचे धनगर लोक सुटले तिकडं.
हां बरोबर. हां ना ना हां ना, तीस रुपये लिटर दूध.
तीस रुपये लिटर दूध आहे डेअरीला. हां, म्हणजे पिल्लं घेत नाही ना मग, त्याच्यामुळे आम्ही पिल्लं ठेवत नाही मग, असं आहे ते.
बरोबर. नाही नाही, बरोबर, चालतं, ठीक आहे.
हो.